बाबा, आज छत्रपती उदयनराजेंची तुम्ही भेट घेतली, विधानसभेच्या अनुषंगाने काय चर्चा झाली तुमची?
नाही नाही बरेच दिवस अ, आमची गाठभेट नव्हती.
हां.
थोडं मध्ये मध्यंतरी व्हायरल याच्यामुळं मी अ, थोडा आजारी होतो आणि अ, म्हणून अ, आज अ, त्यांची म्हणजे भेट झाली किंवा बरेच दिवस भेटलं नसल्यामुळं काही विकास कामांबद्दल वगैरे चर्चा याच्याबद्दलच भे- भेट होती. बाकी काही निवडणुका वगैरे हा काही विषय आजच्या याच्यामध्ये नव्हता. पण अ, नक्कीच आता आम्ही सगळे भाजपमध्ये आहे आणि भाजपच्या माध्यमातनं अ, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमदार आम्हाला कसे निवडून आणता येतील हा प्रयत्न नक्की आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असणारे जिल्ह्यातले सर्व आम्ही मिळून प्रयत्न नक्की करू.
नाही, तुम्ही आता विधानसभेच्या अनुषंगाने अ, आणि आपल्या तालुक्यासहित इतर जिल्ह्या तालुक्यात पण लक्ष घालणार आहे का नाही तुम्ही अ, छत्रपती म्हणून?
नाही, अ, मी आता मी माझ्या इथं सातारा जावळी मतदारसंघात मी अ, उभा तर राहणार आहे. बाकी आता समोर कोण जे उभा राह लोकशाही आहे, व समोर कोण ना कोणतरी उभं राहणार. पण मला माझ्या कामावर विश्वास आहे. मी काम गेले पाच वर्ष जे केले किंवा त्याच्या आधीसुद्धा, आणि त्याचबरोबर अ, मला अ, सातारकरांनी जो विश्वास माझ्यावर, जावळीकरांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे त्यावर मला नक्की खात्री आहे की म्हणजे या निवडणुकीमध्ये येणाऱ्या ज्यावेळेला आता कधी लागतील त्यावेळेला हे अ, विजयी व्हायला कुठलीही अडचण अ, मला येईल असं मला वाटत नाही. कारण लोकांचा नक्कीच तेवढा विश्वास कामाच्या माध्यमातनं मी सातारा आणि जावळी दोन्ही तालुक्यांमध्ये शहरामध्ये मिळवलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचं पण अ, तेवढीच ताकद आहे. पक्षाला पण अ, नक्कीच अ, सर्वसामान्य मतदारांमध्ये भारतीय जनता पार्टीला मान्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, हे दोन्ही नेते हे अ, फार वेगळ्या अ, ह्याचे नेते आहेत. लोकांसाठी, समाजासाठी आणि समाजहितासाठी काम करणारे नेते आहेत आणि नक्कीच अ, त्यांना लोकांमध्ये एक वेगळी प्रतिमा आहे, त्याचा फायदा आम्हाला सगळ्यांना नक्की होईल.
उदयन महाराजांनी विधानसभेच्या अनुषंगाने काय चर्चा केली का तुमच्यावर?
नाही, आज अशी काय अ, व- विधानसभा निवडणूक अशी हे नाही झाली, पण शेवटी पक्ष म्हणून आमच्यावर ज्या जबाबदाऱ्या सर्वांवर दिल्या जातील त्या आम्ही पार पाडू.